नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासिन शेख. आज आपण आपल्या समृद्धी ॲग्रो फार्म जे मुदखेडमध्ये लावलेलं आहे केळी आपली, त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती देणार आहे की गेल्या वर्षी जी आपण पंधरा जुलैची लागवड होती केळीची आपली सव्वीस हजार झाडाची, ज्याच्यामध्ये जैनचं आपण रोप लावलं होतं आणि सव्वीस पंधरा जुलैला लावल्यानंतर तिथून आपण पंधरा एप्रिलला हार्वेस्टिंग सुरू केली होती. पंधरा एप्रिलपासून ते पंधरा मेपर्यंत आपला पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के माल संपला होता आणि मे एंडिंगला पूर्ण माल प्लॉट संपला होता आपला. तर मे एंडिंगपासून आपण आता हे समोरचं जे आपल्याला क्रॉप दिसत आहे हे खोडवा सिलेक्शन आपण केलेलं आहे मे एंडिंगला आणि जूनमध्ये, ज्यावेळेस आपला नाईंटी पर्सेंट माल संपला होता आणि नाईंटी ते नाईंटी फाय पर्सेंट माल संपल्यानंतर पूर्ण बगीचेचं आपण पानं वरचे पानं काढून खोड आहे असं ठेवलं होतं. आणि ज्यावेळेस पूर्ण ऊन बागे बागेमध्ये आले त्यावेळेस आपण झाडापासून जे दूर येणारे पील आहे, जे झाडाला चिटकून आहेत ते सकर न ठेवता झाडापासून दूर असणारे, जे कमीत कमी चार इंच ज्यादा ज्यादा सहा इंच दूर असणारे पील आपण मे एंडिंगला म्हणजे जून फर्स्ट जूनला आपण हे सिलेक्शन केलेलं आहे. तर आज सिलेक्शन करून आपले दोन महिने होत आलेले आहेत. तुम्ही बघू शकता की ह्या बागेची वाढ आणि पानं छाटून आपण पहिला पुराणा जे झाड होतं ठेवल्यामुळं रिटर्न अन्नद्रव्य भेटल्यामुळं बिना खत पाण्याचं आतापर्यंत आपण खत दिले नाही दोन महिन्यामध्ये, कमीत कमी साठ दिवस झाला आतापर्यंत खत कुठलंही लिक्विड किंवा कुठलंही बेसल डोस झाला नव्हता. परंतु जुन्या झाडाच्या आधारित खोडव्याचं जे पील ठेवलेलं आहे ते किती स्ट्रॉंग आणि किती हेवीमध्ये बनलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खोडवा का ठेवावा, कशासाठी ठेवावा आणि खोडव्या ठेवल्यानंतर काय फायदे आहेत हे सगळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला सांगणार आहे. तर जे कोणी या व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतरांना पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, जसं आता मी तुम्हाला सांगितलं की पंधरा जुलैचा प्लॉट होता गेल्या वर्षी चोवीसमध्ये लावलेला, तर याला आपण दहा महिन्यामध्ये कंप्लीट पूर्ण हार्वेस्टिंग केलेलं आहे. याच्यामध्ये याचं कारण एक आहे की केळीला अकरा ते बारा महिने लागतात शेतकरी म्हणतात, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की केळी लावताना बेडवर लावली पाहिजे, डबल लॅटरल पाहिजे, त्याच्यानंतर मल्चिंग असावी. तर तुम्ही सगळं बघू शकता की आपल्या बागेमध्ये ह्या पंचवीस ते सव्वीस हजार झाडाला आपण पूर्ण बेड केलेले आहेत, त्याच्यानंतर डबल ड्रीप आहे, मल्चिंग आहे आणि मल्चिंग असल्यामुळं आपला जो बाग आहे तो साडेआठ ते पावणे नऊ महिन्यामध्ये चालू झाला आणि दहा महिन्यापर्यंत पूर्ण बगीचा खाली झाला होता आपला. तर जसं मे एंडिंगला पूर्ण बगीचा आपला खाली झाला पंधरा जुलैला लागवडीचा, आणि हे लागवडीचा बगीचा खाली झाला त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला सरासरी एकरी पस्तीस ते चाळीस टन ॲव्हरेज निघलेला आहे. आणि ज्यादातर आपण fruit care, bagging, bud injection, bunch management वगैरे सगळं केल्यामुळं आपला जास्त तर माल एक्सपोर्ट झालेला आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती तुम्हाला सांगितली होती की बराचसा माल आपला इराणला बी गेला, वादी चांगली पडली होती आणि फण्याचं मॅनेजमेंट बी आपण जे कमी ठेवलं होतं की नऊ दहा नऊ दहा फण्या ठेवल्या होत्या, त्याच्यामुळं वादी वगैरे चांगली होती, क्वालिटी चांगली होती, किफिन क्वालिटी चांगली होती. तर त्याच्यामुळं आपला बराचसा माल म्हणजे सेवन्टी पर्सेंट ते सिक्स्टी पर्सेंट माल एक्सपोर्ट झाला, काही पंजाबला गेला. पहिला जो मुद्दा आहे खोडव्याचा, त्याचं कारण हे आहे की शेतकऱ्यांना पहिल्या वर्षी जो खर्च असतो, रोपाचा खर्च, ड्रीपचा खर्च, मल्चिंगचा खर्च, शेणखताचा खर्च, जमीन बनवायचा खर्च, परत लेबर खर्च, त्याच्यानंतर जे बेसल डोस आहेत, फर्टिगेशन फवारणी आहेत, तर दीडशे रुपयेपर्यंत प्रति झाड खर्च असतो आपल्याला पहिल्या वर्षी. तर पहिल्या वर्षी जसं केळी लावल्यानंतर आता बरेचसे नांदेड भाग असो या कुठल्या भागात असो ते एक पीक केळीचं घेऊन केळीला काढतात. आता तसं जर विचार केला आपण तर केळी हे पीक असं आहे की पहिल्या वर्षी लावून अगर काढत असाल तर केळी परवडत नाही. का तर त्याला सुरुवातीला जी मेहनत करायची आहे, जमीन बनवायची आहे, रोपं लावायचे आहेत, मल्चिंग ड्रीप करायचं आहे किंवा नाही जरी केलं तरी ते काढायला आणि लावायला जे खर्च आहे ते एकरी सत्तर ऐंशी हजार रुपये आपले जातात. तर ते खर्च न करता ते सत्तर ऐंशी अगर हजार अगर जर आपण रोप लावलं, प्रॉपर मॅनेजमेंट केलं, चा चांगल्या कंपनीचे रोपं लावले, त्याच्यानंतर आपण डबल ड्रीप सिस्टम करून कमीत कमी तीन पिकाचं, जादा जादा पाच पिकाचं जर नियोजन केलं तर केळीसारखं जे पीक आहे शेतकऱ्यांना फायदा देणारं कुठलंही पीक नाही. तर तुम्ही बघू शकता जसं आता आमच्या या बागेमध्ये पहिलं पीक संपलेलं आहे आणि प दुसरं पीक आम्ही सिलेक्शन केलेलं आहे खोडवा. तर ह्याचं कारण एकच आहे की आता खोडव्यामध्ये जे आहे ते खर्च आपला फक्त चाळीस पन्नास टक्के आहे, म्हणजे पहिल्या वर्षीपेक्षा दुसऱ्या वर्षीचा खर्च एकदम अर्धा होऊन जातो. तर दुसऱ्या वर्षी एकतर खर्च कमी झाला, दुसरी गोष्ट दोन महिने तुमचा जे झाडाला अन्नद्रव्य द्यायचं आहे त्याची गरज नाही. त्याचं कारण एक आहे की जे मदर प्लांट आहे, जे आपण पहिल्यांदा लावलेलं झाड आहे, ते दोन महिन्यापर्यंत त्याच्या पिलाला पाळत आहे. तर त्याच्यापासून आपलं दोन महिने एकतर खताचं नियोजन वाचलं, खत पाण्याचा खर्च वाचला आणि दोन महिन्यानंतर मग आपण जे आता सहा महिन्यानंतरचे खत पाणी देणार आहे ते खत पाणी आपल्या मग जे झाडाला प कमी पडणारं अन्नद्रव्य भेटणार आहे. तर हे खोडवा जे आहे ते आपला फायद्याचं आहे, कारण सत्तर ऐंशी हजार रुपये जे खर्च आपण करणार आहे, जमीन बन म्हणजे केळी काढून बाहेर काढून टाकायचे, दुसरं पीक लावायचं, जमीन बनवायला परत ती सहा महिने जमीन पडी ठेवावं लागते, त्याच्या मुळ्या त्याचे कंद जमिनीत जे असतात ते बार बार येतात, तर त्याच्यापासनं ते खर्चामध्ये आपली ही केळी निघते आणि या सत्तर ऐंशी नव्वद हजार रुपये खर्चामध्ये आपलं दुसरं पीक उभं राहतं. तर माझं तर असा प्लॅन आहे की शेतकऱ्यांनी कमीत कमी तीन पिकाचं प्लॅन करावं ज्यादा ज्यादा. आता मी तर माझं प्रॉपर ह्या आमचा जो प्लॉट आहे पंचवीस सव्वीस हजाराचा, या प्लॉटमध्ये आम्ही पाच पिकाचं प्लॅनिंग आहे. चार वर्षामध्ये कमीत कमी साडेतीन ते चार वर्षामध्ये पाच पीक आपले निघतात. दहा महिन्याला जर एक प्लॉट निघाला आपला तर आरामसे साडेतीन चार वर्षामध्ये आपले पाच पिकं निघून जातात. आणि वैशिष्ट्य एक आहे की जे पहिल्या पिकाला जे आवरेज आलं त्याच्यापेक्षा दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी पाच किलोनं प्रत्येक वर्षी झाड त्याचं आवरेज वाढतं आपलं. त्याचं कारण एक आहे की अन्नद्रव्य भेटतात, रूट झोनची पूर्ण बेडमध्ये रूट झोन वाढलेलं असतं. दुसरी गोष्ट जुनं जे खोड आहे ते अन्नद्रव्य त्याला रिटर्न देत असतं. आणि जे आपण कचरा जो जो पाला कापलेला आहे तो आपण बेडमध्ये टाकल्यामुळं त्याच्यापासून ते कुजलेलं जे त्याच्याखाली मुळांची संख्या जास्त वाढते, गांडूळची संख्या जास्त वाढते, त्यामुळं दुसऱ्या वर्षीचं पीक जे आहे ते आपल्या फायद्याचं होतं. आणि समोर चालून आपल्याला दुसरी गोष्ट अजून जे पहिल्या दहा महिन्यापेक्षा जे हार्वेस्टिंग होती तो खोडव्याला आपण आठ ते नऊ महिन्यामध्ये हार्वेस्टिंग करू शकतो. कारण त्याचं एक आहे की कंद जे आहे जो जमिनीतनं बनवून येत आहे ते कंद आधीच एक ते एक दीड दोन महिने अगोदर बनलेलं असतं आणि आपण जसं सिलेक्शन केलं तसं ते त्याची वाढ चालू होते आणि आपल्याला दोन महिने अगोदर आपण मार्केटमध्ये राहतो. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, महत्त्वाचा पॉईंट जे आहे खोडवा सिलेक्शन करताना आता हे जे मदर प्लांट आहे याच्या बाजूनं जेवढे बी सकर येतात चिटकून ते डॉटर सकर असतात. आता मदरला डॉटर आले बरेचसे लोक शेतकरी ऐंशी टक्के लोक काय करतात तेच सिलेक्शन करतात. ज्यावेळेस ऐंशी पर्सेंट सत्तर पर्सेंट हार्वेस्टिंग होती त्यावेळेस लोक त्याला ठेवून देतात. आता वैशिष्ट्य असं की हे याचं नुकसान हे आहे की ज्यावेळेस हे आपण लवकर ठेवतो, एकतर मदर प्लांटचा पा पत्ती भरपूर असते, बागेमध्ये सावली भरपूर असते, त्याच्यामुळं हे प्लांट जे आहे ते एकदम ग्रोथ जास्त घेतं, हाईट जास्त घेतं आणि जास्त हाईट घेतल्यामुळं हे प्लांट धोकादायक आहे आपल्या शेतकऱ्यासाठी. का तर ते हाईट जास्त घेतल्यामुळं जास्त हाईट आणि बुंदा कमी राहतो, त्याच्यामुळं ते झाड लवकर अर्ध्यातून पडायची किंवा अर्ध्यातून मोडायची शक्यता असते. तर ज्यादा करून शेतकऱ्यांना हे ध्यान द्यायचं आहे की एक दोन महिना लेट असू द्या, परंतु मदर प्लांटच्या चिटकून आलेले रोप न ठेवता त्याला का कापत राहायचं. आणि मदर प्लांटपासून जे दूर चार इंचापासून आता आपण तुम्ही बघू शकता की चार इंचापासून ते सहा इंचापर्यंत आपलं हे झाड आहे. म्हणजे वॉटर सकर जे येतं त्याला आपल्याला हे सिलेक्शन करायचं आहे. त्याचं कारण एक आहे की वॉटर सकर जे आहे एकतर झाडाच्या कक्षेपासून दूर आहे, झाडाच्या आणि त्याची फक्त नाळ नाळ जुळलेली आहे किंवा ह्याच्या आधारित जुळलेलं नाही ते बुंदे मदर प्लांटच्या, त्याच्यामुळे ते पडायचं बेहन आहे. दुसरी गोष्ट पूर्ण ऊन आत आल्यामुळं झाड जे आहे ते बुंदा बनवून बुंदा मोठा करत हाईट कमी म्हणजे मॅक्सिमम हाईटमध्ये मिनिमम हाईटमध्ये वाढत जातं आणि बुंदा मोठा होत जातो. त्याच्यामुळे हे झाड एकतरी पडायची चान्सेस नाही. दुसरी गोष्ट ह्याची ह्याला मूळ जोडलेलं असल्यामुळं अन्नद्रव्य पूर्ण भेटतं. आणि दुसरी गोष्ट ज्यावेळेस हे वाढतं दोन महिन्यापर्यंत तीन महिन्यापर्यंत हे मदर प्लांट ह्याला अन्न पोहोचवतं आणि त्याच्यामुळे ह्याची वाढ किंवा ह्याचा बुंदा, ह्याचा कॅरेक्टर जी नाईनचं, आता आज आपल्या ह्या खोडव्या सिलेक्शनच्या झाडांना दोन अडीच महिने झालेले आहेत सिलेक्शन करून. तुम्ही बघू शकता की जी नाईनचं जे कॅरेक्टर आहे ते आपल्या बुंद्यावर तुम्हाला दिसून दिसेल. झाडाच्या ह्याच्यावर लाल कलर आहे, हे पावडर जे तुम्ही म्हणता पांढरी पावडर, हे पावडरी पावडर बी तुम्हाला दिसून येईल की किपिंग क्वालिटी, त्याचं कॅरेक्टर हे सगळं हे झालेलं आहे. आणि दोन अडीच महिन्यामध्ये ह्या बागेने कमीत कमी आठ नऊ ते दहा पानं आतापर्यंत आपली तयार झालेली आहेत. आणि बुंद्याची जर साईज बघितली तर जे खोडवा आपण ठेवलेला आहे ते आज पंधरा इंचापासून ते अठरा ते वीस इंचापर्यंत बुंदा झालेला आहे. म्हणजे इतकी पॉवर आहे ह्या मदर प्लांटमध्ये. आणि आपण काय करतो, जसं आता ह्या नांदेड भाग झाला किंवा कुठल्या भागामध्ये ह्या झाडाला काढून टाकतो आणि मग हे झाड सिलेक्शन करतात. तर हे जे आहे हे झाड मदर प्लांट जे आहे ह्या झाडासाठी पोषक आहे, जे वर्षभर अन्नद्रव्य पन्नास टक्के त्यानं साठवलेलं आहे किंवा त्याच्या शरीरामध्ये ठेवलेलं आहे ते ह्या झाडाला भेटत असतं. तर शेतकऱ्यांसाठी सल्ला आहे की की मदर प्लांट ठेवून त्याच्यानंतर वॉटर सकर सिलेक्शन करावं, जे झाडापासून दूर असणारं सिलेक्शन करावं, त्याच्यामुळे आपला फायदा होतो, शेतकऱ्यांचं नुकसान होत नाही. या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे आपला शेतकऱ्यांचं नुकसान करायचं नाही. शेतकऱ्यांना आपल्याला हे सांगायचं आहे की शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, कुठंतरी शेतकरी हा कर्जबाजारीमधून बाहेर निघावा आणि कमी खर्चामध्ये चांगली शेती करावी, अशा अपेक्षेनं आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि वेळेवर आपण प्रत्येक पिकाची प्रत्येक माहिती आपण यूट्यूबद्वारे का देत आहे की ह्याच्याद्वारे यूट्यूबद्वारे किंवा ह्या व्हिडिओद्वारे काही आपण शेतकऱ्यांपासून हे म्हणजे काही कमवायचं नाही, परंतु आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो शेतकरी हा फायद्यात आला पाहिजे, जेणेकरून एका एकदा झाड लावलं तर पाच पिकं त्यानं ती कमीत कमी तीन पिकं, ज्यादा ज्यादा पाच पिकं अशी ठेवून केळीची बाग असो सक्सेस केली पाहिजे. तर मित्रांनो, जसं केळीमध्ये आपण हे साईडला तुम्हाला तीन पीक तीन झाडं दिसत आहेत, कुठं दोन कुठं तीन. याचं कारण काय आहे की साईडचे जे आउटरचे जेवढे झाड असतात बागेमध्ये तिथं दोन किंवा तीन का ठेवायचे, ज्यावेळेस एकतर थंडीमध्ये चिलिंगचा प्रॉब्लेम येतो, थंड हवा आत घुसते आपल्या बागेमध्ये, तर चिलिंग आल्यामुळं आपला माल जो आहे तो अर्ध्या रेटनं जातो किंवा व्यापारी माल घेत नाही. तर त्याच्यासाठी एकतर साईडनं तीन झाडं ठेवायचे किंवा दोन झाडं ठेवायचे, त्याच्यापासून एकतर आपलं उत्पन्न वाढतं. दुसरी गोष्ट, जे आत जाणारी हवा आहे ते आपली थांबून जाते, किंवा उन्हाळ्यामध्ये बाग असेल तर गरम हवा चालते, ऊन जास्त असतं, तर ते हे कड्याच्या तीन झाडामुळं आतल्या बागेचे आपली संरक्षण होतं. तर इथं आपण काय केलेलं आहे, जे कडेचे लाईन असेल त्या लाईनीला प्रत्येक जागेला चारी बाजूने बागेच्या तीन तीन दोन दोन तीन तीन झाडं सिलेक्शन केलेली आहेत. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी आपण एक अजून महत्त्वाचा आणि चांगला जे काम सांगणार आहे किंवा करायचं आहे ते आहे पील. आता ज्यावेळेस आपण हे मदर प्लांटच्या बाजूला जे पील येत असतात ते कापायला आठ कमीत कमी दहा दिवस, जादा जादा पंधरा दिवसाला आपल्याला कापावं लागतात. तर ते कापल्यामुळे एकतर नुकसान आपलं ड्रीप कटिंग ड्रीप कटते, लेबर चार्ज लागतो ज्यादा, तर आपलं ते जास्त या बऱ्याच वेळा येण्यामुळं हे ह्याचं अन्न ते खातात. तर मग त्यासाठी आपण एक नवीन प्रयोग असा काढलेला आहे की जेणेकरून ते पील परत नाही आलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आम्ही एक आयडिया केलेली आहे की जे पील आपल्याला ठेवायचंच नाही, त्या पिलाचं आपल्याला कामच नाही, त्या पिलासाठी आपण त्याला काय करत आहे, मारतुलनं त्याला होल पाडून कापल्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन थेंब फक्त डिझेलचे सोडत आहे. ते ते तुम्ही बघू शकता आपण हे तर केलेलं आहे आणि इथं रिझल्ट पण भेटला आहे की आता एवढे एका झाडाला कमीत कमी दहा पंधरा पिल आलेले होते साईडनं, हे सगळे डिझेल टाकल्यामुळे पूर्ण जळून गेलेले आहेत आणि फक्त जे झाड ठेवले आपण तीन, तेच झाडं आपल्याला येत आहेत. तर ह्याच्यामुळं एक फायदा झाला की एकतरी डिझेल ओतल्यामुळं झाड यायचं बंद झालं, पिल कापायचे पैसे वाचले, दुसरी ड्रीप कापती बार बार ड्रीप कटिंगचं वाचलं आणि जे ह्याचं अन्न ते खात होते ते बंद झालं. तर हे आपल्याला फायद्याचं आहे, तर शेतकऱ्यांनी करावं हे शेतकऱ्याला मेसेज करतो. आता दुसरं असा विषय आहे की आपण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सांगणार आहे की लोकांनी आंतरपीक घेतलेलं तुम्ही बऱ्याच वेळा बऱ्याच व्हिडिओमध्ये किंवा बऱ्याच शेतकऱ्यांपाशी बघितलेलं असेल, परंतु केळीच्या पिकामध्ये खोडव्यामध्ये आंतरपीक घेणं म्हणजे आतापर्यंत कोणी केलेलं नाही आणि कधी बघितलं पण नसेल. परंतु आपण हा तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांनो की आपल्या केळीच्या खोडव्याच्या बागेमध्ये आपण आंतरपिकं घेतले, दोन दोन घेतलेले आहेत, एक केळी, एक झेंडू आणि एक कोबी, असं असे तीन पिकं आहेत आपल्या इथं. त्याचं कारण एक आहे की आपण ज्या पहिल्या वर्षी मल्चिंग केलेलं आहे, ड्रीप केलेलं आहे, एवढे खतं टाकलेले आहे आणि आपल्याला जर समजा आता केळी पीक सांभाळताना काही आंतरपीक किंवा केळीच्या खर्चासाठी काय बजेट लागणार आहे ते ह्या पिकामधून आपण हे करू शकतो. आता झेंडू असं पीक आहे की जे केळीमध्ये होणारा निमॅटोड आहे, मुळांना प्रॉब्लेम येणारा कंट्रोल करते, त्याच्यामुळे आपला फायदा होतोय. गोबी हे असं आहे की गोबी काढल्यानंतर त्याचा निघालेला पाला जर आपण आपल्या ह्याच्यामध्ये टाकलं तर त्याच्यापासून परत खत बनत आहे आणि हे बनत आहे. तर शेतकऱ्यांनो आपण लवकरच समोर सांगणार आहे की आंतरपिकामध्ये काय फायदा होणार आहे किंवा काय कसं कसं त्याचं मॅनेजमेंट आहे, खतापानाचं नियोजन काय आहे, ते समोरच्या आपण व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तर आता खोडव्यामध्ये जे महत्त्वाचा मुद्दा जसं तुम्हाला मी सांगितलं की लांबचं पिल सिलेक्शन करायचं आहे आणि दुसरं सकर न यावं म्हणून त्यासाठी डिझेलचं सांगितलेलं आहे. आता ह्याचं जे खताचं प्रॉपर मॅनेजमेंट आहे ते महत्त्वाचं आहे. म्हणजे सुरुवातीपासून केळीला खताचं मॅनेजमेंट चांगलं केलं पाहिजे. खत बेसल डोस कमीत कमी तीन बेसल डोस पाहिजे सहा महिन्याच्या अगोदर, ती तसं तर तीन महिन्याच्या अगोदर टाकले पाहिजे, पण आता शेतकऱ्यांना कसं टाईम भेटतो न भेटतो, वेळेवर टायमिंग हे होत नाही, तर कमीत कमी चार महिन्याच्या अगोदर तीन बेसल डोस याला केळीला पडले पाहिजे.
त्याच्यानंतर दर चौथ्या दिवशी केळीला हा एन पी के मॅग्नेशियम गेलं पाहिजे, पंधरा दिवसातून एकदा कॅल्शियम गेलं पाहिजे, बोरान गेलं पाहिजे, मॅग्नेशियम गेलं पाहिजे, मायक्रोन्यूट्रन गेलं पाहिजे. तर असं शेतकऱ्यांनी जर शेड्यूल बनवलं, चार दर चौथ्या दिवशी खताचं नियोजन केलं, प्रॉपर क फर्टिगेशन केलं आणि प्रॉपर केळीला जर खत पाण्याचं नियोजन व्यवस्थित करून जर केळी सांभाळली तर केळी कमीत कमी एका झाडाचं जे वजन आहे ते कमीत कमी तीस ते पस्तीस किलो आपल्याला झाड वजन देऊ शकतं एक्सपोर्टसाठी नऊ दहा पाण्यामध्ये. तर हे प्रॉपर मॅनेजमेंट करून खोडव्याचं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी असं मॅनेजमेंट केलं पाहिजे. मित्रांनो, आता सगळं खोडव्याचं नियोजन आपण सांगितलेलं आहे. तर आंतरपिकाबद्दलची जे माहिती आहे किंवा आंतरपीक जे आपण केलेलं आहे त्याच्याबद्दलचं जे काही माहिती किंवा त्याचं केळीचं काय नियोजन आहे किंवा खतापाण्याचं नियोजन आहे, सविस्तर माहिती घेऊन आपण लवकरच समोरच्या व्हिडिओमध्ये भेटू. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून इतरांना पण शेअर करा.